नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका गव्हाच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि विशेष म्हणजे हा गहू टोकन पद्धतीने लागवड केलेला गहू आहे. आणि त्यातल्या त्यात आणखी विशेष म्हणजे एकदम माळ रानामध्ये हा गहू आहे आणि एवढ्या सुंदर गहू बसण्यामागचं कारण म्हणजे हे टोकन पद्धतीने लागवड केलेले आहेत. तर शेतकरीसुद्धा आपल्यासोबत आहेत. तर ही व्हेरायटी कोणती आहे हे आपण बघणार आहोत आणि एकदम जबरदस्त ही व्हेरायटी कोणती आहे?
रुची व्हेरायटी, रुची.
रुची बघू शकता, रुची कंपनीची 450 ही व्हेरायटी आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला गवत बिलकुल दिसत नाही. याचं काय कारण असेल?
तणनाशक आम्ही दवा वापरली.
तणनाशक वापरलं याच्यामध्ये?
हो, तणनाशक वापरले.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, बरेच शेतकरी यावर्षी गव्हाचा रिझल्ट तणनाशकाचा मिळाला नाही म्हणून परेशान आहेत. तर तुम्ही मध्ये दाखवणार आहे, तण अजिबात नाही याच्यामध्ये, म्हणजे एकही काडी गोलपणाचा असू द्या आणि किंवा लांबपणाचा असू द्या, त्याच्यामध्ये बिलकुल आपण जे गवत म्हणतो ते याच्यामध्ये बिलकुल नाही आहे. तर याच्यामध्ये तणनाशक कोणतं वापरलं तुम्ही त्याच्यामध्ये?
तणनाशक
हे वेस्टा कंपनीचं वापरलं, UPA हे वापरलं का?
वापरलं. हो.
तर याचे रिझल्ट तुम्हाला चांगले वाटले?
लय चांगला रिझल्ट आला याच्यामध्ये म्हणलं तर.
किती रुपयाला पडलं हे?
हे 650 पडलं अर्धा लिटरचं.
650 रुपयाला अर्धा लिटर आणि पंप 10 पंप.
10 पंप केले.
आणि हो, बरोबर, ठीक आहे. तर 650 रुपयामध्ये हे वेस्टा कंपनीचं, वेस्टा घेतलेलं आहे, UPL कंपनीचं. याचे रिझल्ट जबरदस्त आहेत. तर याच्यामध्ये यांनी स्प्रे घेतलेला आहे. त्याचबरोबर हे क्षेत्र असे साधारण 15 गुंठे, या बाजूला काही शेतं आहे. पूर्ण माळा रानावरची शेती आहे. बघू शकता, पूर्ण खडक आहे, दगड काढून तयार केलेली शेती म्हणता येईल. आणि पूर्ण हे उतार भाग आहे असा. खाली ही टाळकी ज्वारी आहे, पुन्हा मका आहे, मध्ये आंबे आमराई आहे, चारी बाजूने सागवान आहे. संपूर्ण अशा पद्धतीची ही शेती आणि खाण्यापुरता त्याचबरोबर कांदा आहे, लसण आहे, पानगोबी आहे, तिकडे फुलगोबी आहे, इकडे फणस. या शेतामध्ये काही येत नाही म्हणून या ठिकाणी फणसाचे रोपंसुद्धा लावलेले आहेत. बघू शकता, घरी तयार केलेले रोपं आहेत. थोडंसं टमाटा लावलेला आहे खाण्यापुरता. म्हणजे एकदम पद्धतशीर जे शेतीला लागते आपल्या, जे जे लागते ते ते या पद्धतीने हे चालू आहे नियोजन. आणि टोकन पद्धतीने असल्यामुळे एकदम सुंदर असं पीक या ठिकाणी आलेलं आहे. बघू शकता तुम्ही, रुची कंपनीचं रुची फुटा फुटा बघू शकता. एका साधारण 3-3 4-4 दाणे टाकले असतील, परंतु साधारण एका याची 20 ते 40 थोंब याला म्हणता येईल आपल्याला. आणि याला एकही फवारणी केलं काय का दोन?
फवारणी एकच केली.
कोणती? तणनाशकाची?
तणनाशक.
फक्त एकच का?
एकच केली.
फक्त तणनाशकाच्या याच्यावरच फक्त ह्याचा संपूर्ण आहे. बघू शकता, एकदम जबरदस्त डेव्हलप झालेलं आहे.
आणि माळरानावरची शेती एवढ्या सुंदर पद्धतीने जर येत असेल तर त्याचं कारण म्हणजे टोकन पद्धत. याच्या अगोदर पेरणी करायची तेव्हा बसायचा का असा प्लॉट?
नव्हता बसला.
नव्हता ना?
नव्हता बसला.
म्हणजे जेव्हापासून टोकनला तुम्ही सुरुवात केली
तेव्हापासून चांगला यायला.
हां. आणि बियाणं किती लागले बरं हे 15 गुंठ्यामध्ये साधारण?
बियाणं लागलं 10 किलो.
10 किलोमध्ये तुम्ही 15 गुंठे केलं हे?
हो. पहिले त्यामध्ये आम्हाला एक बॅग लागत जाईल, आता आम्ही शिकून जाऊ.
म्हणजे 30 किलोची बॅग.
30 किलोची बॅग.
आता 30 किलो जागी तुम्ही 10 किलोमध्ये एवढं चांगलं.
10 किलोमध्ये 4 क्विंटल निघाला आवरेज.
आणि थोडंसं याच्यामध्ये मला वाटतं की थोडंसं गाळ टाकला तुम्ही तळ्याचा.
तळ्याचा गाळ टाकला.
बरोबर आहे.
हो, माळ रानात शेती आहे, थोडा गाळ टाकला तळ्याचा.
जमीन हां बरोबर आहे. तर बघू शकता मित्रांनो, एकदम भरकाट जमीन ज्याला म्हणतो आपण, थोडंसं गाळ टाकून याला शेतीला थोडंसं डेव्हलप केलेलं आहे.
तिकडं जंगली जनावरांचा त्रास आहे, माळाच्या काटानं गाळी लावलेली आहे, बघू शकता तुम्ही.
हो, या ठिकाणी जाळीसुद्धा कंपाऊंड केलेली आहे, म्हणजे डुकरांसाठी बंदोबस्त म्हणून पाहू शकता. तर अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने शेती आपली हलक्या जमिनीमध्ये सुद्धा आपण करू शकतो. नियोजन जर करायची, त्याचबरोबर इच्छाशक्ती असेल चांगल्या पद्धतीने करायची, तर या पद्धतीने तुम्ही बिनधास्तपणे करू शकता. धन्यवाद.